तर आता आम्ही जेवायला बसलेलो आहे आणि जेवायला मेनू आहे चपाती, भात, डाळ, पनीर, मटार पनीरची भाजी, मूग भजी, लोणचं पण आहे.
हे लोणचं बाटली आहे ना, लोणच्याची बाटली नाही आहे. लोणचं पण येते. हा, लोणचं पण येणार आहे आता, मागवलंय मी.
अच्छा ठीक आहे, लोणचं पण मागवलंय, बासुंदी.
बासुंदी पण आहे.
तुला नको? ए ह्याचा एक ग्लास मला दे.
नको तुला बासुंदी?
हे मी मागणार होती, तू का मागितला?
का तुला बासुंदी आवडत नाही?
तुला पाहिजे ना?
आणि आम्ही सगळेजण इकडे जेवायला बसलोय आणि त्याच्यानंतर
वेड्या ए ए तू तू घ्यायची
अं, जेवल्यानंतर आपण काय करणार आहे? भजन करणार आहे. आमचा हेतू भजन गाणार आहे, ते मी तुम्हाला दाखवते.
ए खरंच नको बाबू, बोलू बासुंदी नको माझ्या बाबू गोलूला.
हे तू मम्मीला घेऊन जा.
हेतूची मला दे, मला दे हेतूची.
हे तू मला नाही.
आता तू तर म्हणलं बासुंदी प्यायची आपल्याला.
मी घेऊ ना?
इथे पूर्ण ताट आहे, इथे पूर्ण ताट, लोणचं सगळं आलं.
अर्धी अर्धी घ्या.
हा, इथे पप्पा दाखवत आहेत की पप्पांचं पूर्ण ताट आहे.
हा, बासुंदी पण आली सगळी.
बासुंदी पण. डाळ कुठे आहे?
हा, डाळ आहे ती डाळ.
डाळ डाळ is missing.
डाळ थोड्या वेळाने वाढणार, आधी चपाती खा.
<laughs> वाडप मंडळी पण, सॉरी, वाडप मंडळी पण जेवायला बसले तर कसं काय चालायचं?
वाढ जेवता जेवता आम्ही वाढणार.
काय मावशी असं करता तुम्ही?
अरे तुम्ही तर काय पण करत नाही.
शे. <laughs>
जेवायला दे.
चला आता आम्ही जेवतो. हेतूने मला त्याच्या त्याची बासुंदी दिली आहे. Thank you हेतू.
हे तू तू अर्धी अर्धी बोललायस.
तू कुठला मॅन आहेस बोललास?
भात मॅन.
भात. आमच्याकडे नवीन मॅन आहे, भात मॅन.
दाखव.
रामनवमीचा सण आला हो आला, पालखी निघाल्या पायी शिर्डीला. रामनवमीचा सण आला हो आला, पालखी निघाल्या पायी शिर्डीला.
बस ना काय.
हो रामनवमीचा सण आला हो आला.
तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का?
नाचे गाणे अवघड आनंदी आनंद, श्रावण बाळा संगे
श्रावण बाळा संगे
काय तुझी
ठरलं बोलवणं जणू साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन गेली त्याने आज्ञा मला मी निघालो. तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का?
बोलवलं
जग साईन ये मनाला तो पालखी घेऊन केली त्यांनी आज्ञा मला मी निघालो. तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का?
मूर्ती ध्यानात रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात त्यांचा लागे अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त.
स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त.
रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात,
रात्रंदिवसा
देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्यांचा लागे अंत.
स्वप्नात आले माझ्या शंकर दत्त. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. माझे गुरुदेव दत्त.
पुण्या वाटणे गेले माझे गुरुदेव दत्त, त्यांचा लागे अंत.
स्वप्नात आले माझ्या शंकर दत्त. स्वप्नात आले माझ्या शंकर दत्त. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्यांचा लागे अंत. स्वप्नात आले माझ्या शंकर दत्त. स्वप्नात आले माझ्या शंकर दत्त. गणांची फौज होती त्यांच्या संगत. गणांची फौज होती त्यांच्या संगत. साईनाथ तेरा मंदिर बन जाए,
मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए. जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए. जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए. मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए. मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए.
जब आरती हो तेरी मुझे घंटी सुनाई दे. जब आरती हो तेरी मुझे घंटी सुनाई दे. मुझे रोज सवेरे साईनाथ तेरी सूरत दिखाई दे. मुझे रोज मेरे साईनाथ तेरी सूरत दिखाई दे. जब भजन कर
लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी.
गुरु दत्ताच्या चरणी दत्त नामाच्या कीर्तनी, गुरु दत्ताच्या चरणी दत्त नामाच्या कीर्तनी, गुरु भक्तीच्या कीर्तनी, मन
लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी.
माझे दत्त दिगंबर,
माझे दत्त दिगंबर,
ब्रह्मा विष्णू तोची महेश्वर, तोची महेश्वर, ब्रह्मा विष्णू तोची महेश्वर, तोची महेश्वर. मन
लागो रे लागो रे मन लागो रे लागो रे मन लागो रे लागो रे मन लागो रे लागो रे. बली की जय.
गणा धाव रे मला पाव रे, गणा धाव रे मला पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाऊ रे, तू दर्शन आम्हाला दाव रे. गणा धाव रे मला पाव रे, गणा धाव रे मला पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाऊ रे, तू दर्शन आम्हाला पाव रे. हे गणा धाव रे मला पाव रे, गणा धाव रे मला पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाऊ रे, तू दर्शन आम्हाला दाव रे. तुझ्या कृपेची छाया असू दे, ध्यानी मनी नाम तुझे असू दे, ध्यानी मनी नाम तुझे असू दे, ध्यानी मनी नाम तुझे असू दे. तुझ्या कृपेची छाया असू दे,
ध्यानी मनी नाम तुझे असू दे. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना.
अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात.
कान्हा रे तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना,
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात.
खरंच कान्हा रे
तुझ्यासाठी आले वनात.
सोडिले
तुझ्यासाठी सोडिला संसार,
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी धरिला संसार.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना,
मुरली वाजवितो गणा कुंजवनात, तुझ्यासाठी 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 आले वनात. अरे कान्हा, तुझ्यासाठी आले वनात.
खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी,
तुझ्यासाठी केली मी एकादशी. तुझ्या
गजानना श्री गणराया करू
आरती मी तुझला हे गजानना श्री गणराया, करू आरती मी तुझला हे गजानना श्री गणराया. देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. हे गजानना श्री गणराया, करू आरती मी तुझला हे गजानना श्री गणराया, करू आरती मी तुझला. रत्न खचित बरा तुझ गौरी कुंबरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागर्या. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. हे गजानना श्री गणराया, करू आरती मी तुझला हे गजानना श्री गणराया, करू आरती मी तुझला हे गजानना श्री गणराया. लंबोदर पीतांबर फणीवर बंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाशी, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाशी, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. हे गजानना श्री गणराया, करू आरती मी तुझला. हे गजानना श्री गणराया, करू आरती मी तुझला.